शिवशक्ती गौरक्षण हटवा आणि तिथेच आम्ही विकास कामं करू, अशा अट्टहासावर सरपंच बसले उपोषणाला. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या सहारा समाचारमध्ये. नेमका एकंदरीत संपूर्ण विषय काय आहे जाणून घेऊया पुढील काही मिनिटांमध्ये. आपण जर बघितलं तर एकीकडे आपण सर्वजण गाईला गोमाता म्हणून हाक मारतो. एवढंच काय तर महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारने तर गायीसाठी मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. अशातच हजारो गायी कत्तलखान्यात जाण्यापासून अनेक संघटनांच्या मदतीने त्या वाचवल्या जातात. अपंग गायी असतील त्यांना देखील जीवनदान देण्याचं काम जे आहे ते गौरक्षण करत असतं. अशात हजारो लाखो गायी ह्या गोरक्षणात असतात. अशातच मात्र राशेगावच्या सरपंचांचा अजब गजब अट्टहास समोर आला आहे. गौरक्षण काढून त्याच ठिकाणी विकास कामं करायचे आहेत अशा प्रकारचा अट्टहास त्यांनी धरला आहे. अशाच प्रकारची जी आहे संपूर्ण मुलाखतीमध्ये नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहेत. पाहूया स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया. आमचे सहारा समाचारचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे सविस्तर आढावा.
अचलपूर तालुक्यातील रासेगाव येथील शिवशक्ती गौरक्षण गेल्या 25 वर्षापासून येथे स्थायिक आहे आणि जवळपास या गौरक्षणमध्ये 550 ते 600 गायी इथे राहतात आणि त्यांची सर्व जबाबदारी येथील जे संस्था सचिव आणि संस्थेचे अध्यक्ष गाडवे हे सांभाळत असतात. आणि आता नुकतंच गेल्या 2 दिवसापासून रासेगाव येथील ग्रामपंचायत सरपंच हे गौरक्षण समोर उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी रुपेश फरकुंडे, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रासेगाव येथील सरपंच यांनी उपोषणाला तिथं ठिय्या दिलेला आहे आणि यासाठी त्यांची एकच मागणी आहे की इथे ग्रामपंचायत अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी जागा मंजूर झालेली आहे, मात्र या गौरक्षणच्या ठिकाणी ते उपोषणाला बसले आणि त्यांची मागणी आहे की हे गौरक्षणची जी जागा आहे या ठिकाणी त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात यावा यासाठी त्यांनी ते उपोषण मांडलेलं आहे. परंतु जवळपास ग्रामपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या 18 एकर जागा ई क्लासची जागा आहे, यालाच लागून आहे आणि अनेकांनी त्याच्यावर 2-2 एकर किंवा त्याच्या पलीकडे त्यांनी तिथं आपल्याला ताबा मिळवलेला आहे आणि संबंधित जागा असल्यावर सुद्धा मात्र गौरक्षण या ठिकाणीच त्यांनी आपल्याला वास्तव्य करावा आणि इथंच त्या प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं यासाठी त्यांनी उपोषण थाट मांडलेला आहे. आपण बघतो आहोत की या गौरक्षणच्या माध्यमातून अनेक गौशाला आणि गौमाताला त्याला जीवनदान दिलेलं आहे. इथे आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की एक गाय जी आहे ती अपंग आहे, त्या अपंग गायीचे व्यवस्थापन चांगलं व्हावं आणि सनातनी धर्मात आता गौरक्षण आणि गौमातेला एक मोठा प्राधान्य मिळालेलं आहे आणि गोमाताची रक्षा व्हावी यासाठी कुठेतरी आपलं गौरक्षण पाहिजे आणि अमरावती जिल्ह्यात सर्वात मोठा गौरक्षण म्हणून शिवशक्ती गौरक्षण इथं ओळखला जातो आणि अनेक गायीचा उदरनिर्वाह इथं होतो. आता अशातच जे उपोषणाला बसले आहेत त्या उपोषणाची मागणी आणि संबंधित जे गौरक्षणचे जे पदाधिकारी आहेत आणि गावाचे जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे.
आपल्यासोबत गौरक्षणचे सचिव आहेत गाडवे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल, एकीकडे उपोषण आहे आणि आपल्या गौरक्षणच्या संदर्भात त्यांनी उपोषण मांडलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
सन 2001 पासून ते आज 25 पर्यंत आम्ही ह्या जो प्लॉट आहे पूर्ण टोटल आहे 7 हेक्टर 97 वार, गट नंबर 93. तेव्हा हा रोडच्या एका बाजूला थोडा 30 गुंठे तुकडा शिल्लक होता. तेव्हा गौरक्षण संस्थेकडे कोणती जागा नसल्यामुळे आम्ही हे टेकडा भाग होता थोडा साफ करून आणि काही काम जे आमचं आहे हे गौसेवेचं काम असल्यामुळे शासनाने कतलीवर जाणारे जनावर पोलीस प्रशासनाद्वारे पकडून माननीय न्यायालयाच्या अंतर्गत यांचं इथं पालनपोषण केलं जाते आणि चांगल्या कामाकरता जागा उपयोगात केल्या जाते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्र सरकारनं जो आपल्याला प्रोजेक्ट दिलेला आहे तो इथं संख्या जास्त असल्यामुळे ग्रामपंचायत अंतर्गत गोबर गॅस, बायो गोबर गॅस ऊर्जा प्रकल्प सध्या गौरक्षण संस्थेमध्ये चालू आहे आणि लोकांना गावामध्ये गॅस पुरवण्यात येत आहे.
आपण बघतो इकडे साईडला बायोगॅस ऊर्जा प्रकल्प ह्या केंद्र शासनाने दिलेला होता आणि केंद्र शासनाने दिलेल्या ऊर्जा त्या बायोगॅस ह्या संपूर्ण गावामध्ये वितरित होत आहे आणि तेव्हा सध्या अवस्थेमध्ये चालू आहे. आणि काय सांगाल अजून या संदर्भात?
तर आमच्या रासेगावचे सरपंच यांनी उपोषणला बसण्यासाठी अट्टहास करून मला हे जागा खाली करून घ्यायची आहे, कारण लोकांना सांगतात की दवाखाना आपल्या गावामध्ये मंजुरात झालेला आहे. दवाखाना हा सन 2017 मध्ये माननीय सौ अनुराधाताई मोरे यांच्या कारकिर्दीत ठराव मंजूर झालेला होता. PSC रासेगाववासियांसाठी याला खूप आनंदाची गोष्ट आमच्या रासेगावासाठी झालेली आहे आणि त्यांना 3 एकर जागा तेव्हा मंजुरातमध्ये दिलेली होती, परंतु संस्थेकडे इकडे 30 गुंठे जागा आहे आणि बाजूला 18 एकर शेती शिल्लक असताना त्यांचे म्हणणे आहे की आपला दवाखाना तिकडून घ्यावा आणि क्वार्टर इकडून बांधावे. परंतु अधिकारी जे लोकांची तपासणी आली होती तेव्हा अधिकारी लोक सांगत होते, इंजिनियर लोक, की आपला दवाखाना आणि क्वार्टर हे दोन्ही एकाच बाजूला तिकडे शेडमध्ये बसू शकतात. परंतु यांची मागणी अशी आहे की नाही, ते तिकडून न घेता दवाखाना तिकडून घ्यावा आणि क्वार्टर इकडून घ्यावं. त्याकरता वैयक्तिक सरपंच हे स्वतः गौरक्षण खाली करण्याच्या घाट घालत आहेत.
आता तुमची मागणी काय आता?
आमची मागणी हेच आहे की हा जो पोलीस प्रशासन द्वारे पकडलेला गोवंश आहे हा आम्ही चांगलं काम करत असताना सुद्धा यांना ते काम करण्यात आम्हाला अडथळा निर्माण करत आहेत. आणि माझी एवढीच इच्छा आहे की दवाखाना दवाखान्याच्या जागेवर व्हावा आणि गौरक्षण हे गौरक्षणाच्या जागेवर राहावं. 30 गुंठे म्हणजे काही भरपूर जागेवर आम्ही वास्तव्य केलेलं नाही आहे, परंतु गाव हितासाठी जर आमच्या गावातील लोक जर म्हणत असतील की बा तुम्ही आजचा ताबा सोडून द्यायला पाहिजे, तर माझं म्हणणं असं आहे की सरसकट जे 7 हेक्टर 97 वार शेती आहे गावामध्ये उपलब्ध, त्याच्यावर काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहे, शेती सध्या वाहत आहेत, म्हणून ग्रामपंचायतने मोजणी करून रीतसर त्यांना नोटीस देऊन सर्वांचं खाली करून मी सुद्धा माझे वास्तविक असलेले खाली करून जागा गावकऱ्याच्या ढोरं चारण्याकरता मोकळी करून देईल व त्यांना गावकऱ्याच्या हिताचा जर विचार करता आला असता तर त्यांना एकट्या गौरक्षणाला नोटीस नसती दिली. सामाजिक सरपंच पद हे गावाचे प्रमुख पद असून त्यांनी सार्वजनिक विकास करायला हवा होता. त्यांनी स्वतः नोटीस न आपला त्यांनी मोजणी न करता त्यांना हक्क इथं बा हे निकलाचीच जागा आहे असं दाखविण्यात सांगण्यात येत आहे.
सोबत स्थानिक ग्रामस्थ सुद्धा जुळलेले आहेत या संदर्भात. काय सांगाल या घटनेच्या संदर्भात? उपोषणाला बसलेल्या आहे, इकडे गौरक्षण चालू आहे.
माझी इच्छा अशी आहे की त्यांनी जे गौरक्षण उचलाचा जो अट्टहास धरलेला आहे, हा त्यांचा म्हणणं आहे, तर याचा मी आनंद करतो. आनंदाची बाब आहे की बा जर इथं प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी जर जागा अपुरी पडत असेल तर हे गौरक्षणवाले स्वतःहून उचलायला तयार आहेत, याच्यात काही शंका नाही. पण बाकीनं हे पूर्ण 20 एकराले 3 गुंठे म्हणजे 19 एकर 37 आर हे क्षेत्र आहे. तिकडून 2017मध्ये त्यांना ठराव पण दिला आहे ग्रामपंचायतीनं की तिकडून प्राथमिक आरोग्य केंद्र होऊ शकते. त्या हिशोबानं त्यांनी गौरक्षण इथं राहावं, तिकडून दवाखाना व्हावा.
यामध्ये राजकीय हेतू आहे का?
असू शकते, असू शकते.
आणि आता तुमची मागणी काय?
माझी मागणी हेच आहे की उठवायचं असेल, गौरक्षण उठवायचं असेल तर सर्व ई क्लास पूर्ण मोजून घ्या आणि टोटल पूर्ण खाली करा, कोणाचं अतिक्रमण ठेवू नका. त्यावेळेस गौरक्षणही उचलून टाका.
काय सांगाल काका? काय सांगाल या संदर्भात? काय सांगाल?
माझं म्हणणं हेच आहे, सरपंच साहेब इथं उपोषणाला बसले आहेत, त्यांनी स्वतः अतिक्रमण केलेलं आहे आणि इथंही अतिक्रमण केलंच आहे. हे पूर्ण एका जागावर जमीन यावी या क्षेत्रातली, त्याला कुंपण घालावं सरकारने एका जागा केल्यावर. नंतर हे गौरक्षण जाईल आणि गावातले जे अतिक्रमण केलेलं आहे, सरपंचांनी अतिक्रमण केलेलं आहे शेतावर या, त्यांनाही हटून मागं चाललं जावं, हेच इच्छा आहे आपली.
काय सांगाल दादा?
ही जी जागा आहे सर्व, ही गौचाऱ्याची जागा आहे. ही गौचाऱ्यासाठी आणि गौरक्षणासाठी वापरण्यात यावी.
म्हणणं एवढंच आहे की माननीय डॉक्टर धामणकर हे बरेच वर्षापासून या दवाखान्याच्या PHCसाठी खूप झटले आणि अनुराधाताई मोरे यांनी खूप याच्यासाठी सहकार्य केलं, काठं काढून दिला जागेचा, सर्व खर्च वगैरे त्यांनी केला. आणि आता हे मागून सरपंच आता यंदा जे झालेले आहेत 5 वर्षाच्या काळात, त्यांनी विनाकारण या 30 गुंठ्यासाठी आग्रह धरून इथं ठाण मांडलं. हे वेस्टेड आहे. कारण माझं म्हणणं आहे का बाकीची जी खुली जागा आहे त्या जागेवर सर्व काही होऊ शकते तुमच्या आलं. अजून दुसरा कोणता प्रोडक्ट आला तिथं तो सुद्धा होऊ शकते. आधी या जागेसाठी 20 गुंठ्या 30 गुंठ्यासाठी कशाला ह्या नागच वेडीत धरत आहे इतकीशी जागा?
आपण स्टॉप. आपण स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेतली आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की गौरक्षणच्या जागेवर जे गौरक्षण आहे आणि त्याच्या पलीकडे 19 गुंठ म्हणजे 19 एकर काही गुंठे अशी जागा यांनी ताबा केलेला आहे. अनेक अनेक इथल्या स्थानिक नागरिकांनी ताबा केलेला आहे, त्यामध्ये सरपंचांना सुद्धा ताबा केलेला आहे. आणि जर कदाचित करायचंच आहे तर मग संपूर्ण जागा ई क्लासची जागा मोकळी करावी आणि त्यानंतर आम्ही सुद्धा हे करणार म्हणजे गौरक्षण खाली करू. परंतु गौरक्षणच्या माध्यमातून अनेक गौ मातांना इथं जीवनदान मिळतो आणि गावातील जे जनावरे आहेत, जे पकडून आणतो, जे कतलीसाठी जातात, ते जनावरांसाठी एक चांगलं ठिकाण हे गौरक्षण म्हणून आहे. आणि गौरक्षण चालवणं सोपं नाही आहे आणि गौरक्षण चालवत असताना अनेक कठीण समस्या सामना करावा लागतो. आणि सामाजिक उद्दिष्टातून ज्या गौरक्षणमधून जो गोबर गॅस निघतो त्या गोबर गॅसचा बायोगॅस प्लांट इथं केंद्र शासनाने मंजूर केलेला होता आणि याला ग्रामपंचायतने परमिशन सुद्धा दिलेली होती तत्कालीन ग्रामपंचायतनी. आणि त्यानंतर आज जो बायोगॅस आहे आपण बघतो, या बायोगॅसच्या माध्यमातून अनेक घरांना त्याचावाला गॅस मिळत आहे आणि सध्या चालू आहे. अशा परिस्थितीत जो सामाजिक उपक्रम राबवित आहे आणि इकडे गौमातांचा इथं रक्षण होत आहे आणि मोठं सर्व जिल्ह्यात गौरक्षण इथं आहे, स्थायिक आहे आणि त्या जागेसाठी हट्ट धरून ती जागा खाली करावी यासाठी स्थानिक प्रशासन जे स्थानिक ग्रामपंचायत सरपंच यांनी उपोषण मांडलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी एक सांगितलं की आजूबाजूच्या परिसरात म्हणजे आजूबाजूला लागून जवळ ई क्लासची जवळपास 20 एकर जागा ही उपलब्ध आहे, त्या जागेवर सुद्धा केला जातो. आणि डॉक्टर जे टीम आली होती त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की त्या ठिकाणी आपण करू शकतो. मात्र कुठंतरी राजकीय हेतू आहे आणि त्याच्यातून हट्ट धरून त्यांनी हीच जागा खाली करण्याची मागणीसाठी ते उपोषणाला बसले आहे असं मत इथे स्थानिक ग्रामवासियांनी केलेलं आहे आणि संस्थेचे सचिव यांनी सुद्धा केलेलं आहे. आता संपूर्ण आढावा आपण सहारा समाजाच्या माध्यमातून देतात. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.